न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
दोनशे वीस shrirampur विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले हे तेरा हजारांपेक्षा जास्त मतांनी निवडून आले आहेत. shrirampur तालुक्यावर पुन्हा एकदा ससाणे गटाचे वर्चस्व सिद्ध झाले असून महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांना तेवीसव्या फेरीअखेर पासष्ट हजारांपेक्षा जास्त मतदान झाले. ते तेरा हजारांपेक्षा जास्त मतांनी निवडून आले आहेत. बावन्न हजारांपेक्षा जास्त मतदान घेऊन दुसऱ्या स्थानी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे आहेत, तर तिसऱ्या स्थानी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी सत्तेचाळीस हजारांपेक्षा जास्त मतदान घेतले, तर एक्केचाळीस हजार मते घेऊन आमदार लहू कानडे हे चौथ्या क्रमांकावर राहिले. हेमंत ओगले यांनी पहिल्यापासूनच आघाडी घेत हा विजय मिळवला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष करण ससाणे आणि इतर कार्यकर्त्यांनी विजयी उमेदवार हेमंत ओगले यांचे अभिनंदन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.